Good afternoon all of you. Sit down. चला, सगळे आलेत का रे? सगळे आले? कोण आलं नाही? राणी आली नाही. ती नेहमीच येत नाही, अशीच करते. तिला किती पण सांगितलं तर. गणू आलाय का?
मॅडम, गण्या आला नाही बघा बघा.
गण्या आला नाही का?
नाही आला.
थांबा, आता त्याला उद्या आपण एक चांगलीच सकारात्मक परिणाम आपण त्याच्यावरती त्याला काय करू आपण? नाही नाही नाही, बोलवायला तू पण तिकडेच जाशील. त्याच्यामुळं बोलवायला नको बाबा, कारण जातो म्हणाला आणि परत आलाच नाही. हा, मग त्याच्यामुळं काय आपण त्याला सगळं आल्यावर वर्ग स्वच्छ करायला लावू आपण त्याला. चला मग, काल मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही, उद्या मी तुमच्यासोबत एक छान मूल्यवर्धनची कृती घेणार आहे म्हणून सांगितलं होतं ना? तुम्हाला काय आवडतात ना मूल्यवर्धनच्या कृती? छान. मग आपण मूल्यवर्धनच्या कृतीची काय करू? गाणे आवडतात तुम्हाला कृती गीत? मग आपण आपल्या कृतीची सुरुवात काय करू? एखाद्या कृतीने घेऊ. तर उभे राहता सगळे ना? उभं राहा आणि नाचून कृतीत मस्त सहभागी व्हायचं बरं का. नाचल्यावर आनंद येतो. नाचायला तर किती आवडतं तुम्हाला? मी नको म्हणलं तरी नाचत असतात वर्गात, हो की नाही? हा, नाचता ना खूप तो, म्हणून हाताला जरा दुखापत करून घेतली आहे बघा त्याने, आहे की नाही? हा, बर, चला, एक मस्त गडबडबड गीत म्हणून मग आपल्या पाठाला आपण सुरुवात करूया. सगळ्यांनी सहभागी व्हायचं बरं का, नाहीतर मग माझ्याजवळ काय परिणाम आहेत त्याच्यासाठी. आपण लिहून ठेवले की नाही आपल्या वर्गाचे नियम आणि परिणाम? चला म्हणा. एक होती इडली,
एक होती इडली,
खूप खूप चिडली,
खूप खूप चिडली,
धावत धावत गेली,
धावत धावत गेली,
सांबर मध्ये बुडाली,
सांबर मध्ये बुडाली,
सांबर होते गरम,
सांबर होते गरम, इडली झाली नरम,
इडली झाली नरम, तिकडून आला चमचा,
तिकडून आला चमचा,
चमचा होता खुशीत,
चमचा होता खुशीत,
जाऊन बसला बशीत,
जाऊन बसला बशीत,
चमच्याने पाहिले इकडे तिकडे,
चमच्याने पाहिले इकडे तिकडे,
इडलीचे केले तुकडे तुकडे,
इडलीचे केले तुकडे तुकडे,
इडली होती मस्त,
इडली होती मस्त,
आम्ही खाऊन केली फस्त,
आम्ही खाऊन केली फस्त.
आवडलं का रे गाणं? गाणं आवडलं का? गाण्याचे शब्द आवडले?
मॅडम, मला इडली आवडली बघा.
इडली आवडते? हो हो. बसा खाली, खाली बसा. गाणं आवडलं का इडली आवडली?
गाणंही आवडलं, इडली आवडली.
कुणा कुणाला इडली आवडती रे? आवडती? मला सुद्धा इडली खूप आवडते. आवडते ना? बरं, मला सांगा, तुम्हाला अजून काय काय आवडतं?
शाकाहारी जे जे असेल ते आवडतं.
वडापाव आवडतो. तुला काय आवडतं ग? लाडू आवडतो. तुला काय आवडतं? मंचुरियन. तुला?
समोसा आवडतो बघा हिला. तुला काय आवडतं? गुलाबजामुन. तुला वडापाव. तुला काय आवडतं? शाकाहारी सगळंच आवडतं बघा हिला.
मॅडम, मला भूक लागली, एवढं काम काढलं, डबा खाऊ का मी?
डबा आता खायचा नाही, सुट्टी झाल्यावर डबा खायचा असतो आपण, आहे की नाही? वर्गाचे नियम पाळायचे आपल्या.
मॅडम, गुलाबजामुन आणलंय त्यांनी.
आणलंय का? आपण सगळे वाटून खाऊ नंतर सुट्टी झाल्यावर. बर, आता एक करायचं आपल्याला. तुम्ही वही काढा, ऍक्शन करा, वही काढा आणि तुम्हाला जे जे आवडतं ते लिहून घ्या बरं. चला पटापटा. तुम्हाला जे आवडतं ना ते 5 खाण्याच्या पदार्थांची नावं लिहा आणि दुसरं काय आवडतं ते पण लिहा. 5. पोहायला आवडतं, खेळायला आवडतं, खेळाची नावं लिहा 5, पोहायची नावं लिहा, ते खाद्यपदार्थांची नावं लिहा. मला सांगायचे बरं का तुम्हाला काय काय आवडतं ते. लिहिले? बर, खाण्याचे 5 पदार्थाची नावं लिहिली आणि बाकीच्या इतर गोष्टी 5 तुम्हाला जे आवडतात ते. कोणाला नाचायला आवडतं, कोणाला गाणं म्हणायला आवडतं, कोणाला सायकल चालवायला आवडते, खोड्या करायला आवडतं का रे कुणाला? हा, खोड्या करतात बघा, मला माहितीये कोण कोण खोड्या करते. तिथं लिहायचं, गाण्या खोड्या करतोय, सगळ्या वर्गाला माहितीये बघा, त्यामुळे तिथं लिहा ज्याला आवडतं खोडी करायला. बर, आता काय करा, आता मी जोड्या बनवणार आहे तुमच्या. उभे राहा सगळेजण, सगळेजण उभे राहा. तुमच्या दोघांचा ड्रेसचा कलर सारखा आहे की नाही, त्यामुळे तुमची जोडी होणार आहे का? तुमच्या दोघीची फ्रॉक आज सारखे घातलेत का? दिवाळीची फ्रॉक आहेत काय? होय, बर, मग तुमची जोडी केली मी का? आणि तुम्ही तिघी आहेत, आता तुमची जोडी करता येत नाही मला, तुमचं त्रिकूट करते मी. हा, तुम्ही तुमचं त्रिकूट झालं. तुमची दोघांची एक जोडी, तुमच्या दोघांची एक जोडी, तुमची जोडी आणि तुमचं त्रिकूट. कळलं? आपली आपली जोडी त्रिकूट कळलं? बसा खाली. तुम्ही जे लिहिलंय ते आपल्या जोडीदाराला वाचायला द्या. तुम्हाला काय आवडतं ते त्याला द्या, त्यांना काय आवडतं ते तुम्हाला बघू द्या. वाचा बरं, चला. सांगायचंय तुम्हाला जे आवडतं ते तुमच्या मित्राला वाचायला द्या, त्यांनी काय लिहिलंय ते. आणि मी पुढे येऊन सांगायला सांगणार आहे बरं का. चला, काय काय तुम्हाला आवडतं ते वाचून घ्या, त्यांनी काय काय लिहिलं आणि तुमचं पण मित्राला द्या. माझं पण आवड सांगणार आहे बरं का मी तुम्हाला, फळ्यावर लिहिणार आहे मी तुम्हाला काय काय आवडतं ते. हा चला, ही जोडी आता येणार आहे बघा, त्यांची जोडी आपल्याला आवड सांगणार आहे. या बरं चला दोघं पण तुम्ही या, वही घेऊन या, तुमची तुमची वही घेऊन या.
चला, हा, काय आवडतं तुम्हाला ते सांगायचं सगळ्यांना आपल्या वर्गात. ए, ऐका रे सगळेजण, मी विचारणार आहे बरं का परत सगळ्यांना.
मला आवडणारे पदार्थ जामून, पेढा, जामून, पेढा, इडली, खीर आणि समोसा.
ए, बोलायचं नाही ग, ऐकायचं. बघा, छान. तू वाच.
मला पेढा आवडतो, गुलाबजामुन आवडतं, मटण आवडतं, मच्छी आवडते.
मटण मच्छीच आवडायला लागली बाबा ह्याला, आहे की नाही? हा, बर, मी लिहिणार आहे तुम्हाला जे आवडतं ते फळ्यावर. खेळायचं दुसरं काय आवडत नाही का? लिहिलं नाही का काय?
बरं, क्रिकेट खेळायला आवडतो मला, कबड्डी, खो खो आवडतो.
हा, क्रिकेट खेळायला आवडतं. अजून खो खो आवडतो. तुला काय आवडतं?
मला विटी दांडू खेळायला आवडतं, उड्या मारायला आवडतं.
विटी दांडू खेळायला, उड्या मारायला, विटी दांडू खेळायला आवडतं. बघा, खांद्याला एवढं लागलंय तर त्याला उड्या मारायच्या बघा, आहे की नाही? बर, छान छान. टाळ्या वाजवा दोघांसाठी. चला बसा. चला, तुमच्या जोडी सांगा, मी इथं फळ्यावर लिहिते तुमच्या आवडी सांगा. तुम्ही दोघं उभं राहा. सांगा काय काय आवडतं तुम्हाला?
मला पोहे, जिलेबी, गुलाबजामुन,
पोहे, जिलेबी,
गुलाबजामुन, उपमा, खिचडी.
खिचडी. तुला काय आवडतं? हा,
Veg Manchurian, dry fruits, dry fruits.
veg Manchurian, dry fruit. आवड खूपच भारी आहे. हा, बर बर.
ते असेल ते आमचे.
तुमची, आमची आवड प्रत्येकाची वेगळी असणार आहे.
आणखीन राहिलं मॅडम.
अजून काय? अजून काय?
बासुंदी,
बासुंदी.
आता सगळे पदार्थाची परत डिटेल देणार आहेत ते.
बासुंदी. हा,
परत
इडली. इडली आवडती मला माहित होतं, म्हणून तर मी इडलीचं गाणं घेतलंय तुम्हाला, हो की नाही?
वरण भात, त्याच्यावर साजूक तुपाची धार.
वरण भात. होय, आवड आहे, आवड आहे, बरोबर आहे. हा, छान छान.
अजून खूप मोठी यादी आहे.
बर बर, बास, एवढीच बास आम्हाला. हा, चला, तुम्ही सांगा का तुमच्या आवडी. उभं राहा. हा, सांगा. हा हा, बर बर. खेळामधलं काय आवडतं सांग तुला.
खो खो आवडतो, कबड्डी आवडते.
तुला? खो खो, कबड्डी. बर, बसा खाली. तुम्ही सांगा ग दोघी, काय आवडतं खायला? एक दोन नावं सांगा आणि खेळाची दोन नावं सांगा.
मला पेढा आवडतो, जिलेबी आवडते.
पेढा आवडतो, जिलेबी आवडते. बर, तुला?
मला पुरणपोळी आवडते, गुलाबजाम आवडतो आणि सर्व प्रकारच्या खिरी आवडतात आणि ड्रायफ्रुट्स आवडतात मला.
मला सुद्धा सांगू का, पुरणपोळी खूप आवडते. खिरी. बर बर. बघा बरं, आता आपण सगळ्यांच्या आवडीनिवडी बघितल्या हो ना? तर प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे, आहे ना? आपल्या सगळ्यांना आवडणारे पदार्थ वेगळे आहेत.
आपल्याला आवडणारे खेळ वेगळे, रंग वेगळे असतील, पक्षी, प्राणी, असे कितीतरी घटक आहेत की ज्यामध्ये प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे. त्यामुळे आता पाठाच्या शेवटी मी तुम्हाला घरचा अभ्यास देणार आहे. चला लिहून घ्या घरचा अभ्यास तुमचा. घरून येताना तुमच्या सर्व घरच्यांच्या आवडी निवडी उद्या येताना लिहून आणायचे आणि मला उद्या वर्गात आल्यानंतर सगळ्यांनी वाचून दाखवायचंय. घरचा अभ्यास कळला? लिहून घ्या. तुमच्या आई, बहीण, घरात जे तुमचे कुटुंबामध्ये जेवढे सदस्य असतील तेवढ्या सर्वांचं काय करायचंय तुम्ही? खेळायला काय काय आवडतं, घालायला काय आवडतं, कलर कोणते आवडतात, खायला काय आवडतं, असं जास्तीत जास्त तुम्ही लिहून आणायचं आहे. समजलं सर्वांना? आजचा पाठ कळला तुम्हाला? पाठाचं नाव काय होतं आपल्या? माझ्या आवडी निवडी. छान, आवडलं सर्वांना?
हो मॅडम.
चला, आपला पाठ आपला इथं संपलेला आहे.